सुनबाई, मोबाईल बघायचा झाला असला ना, त्या माझ्या हिरव्या साडीला इस्त्री कर, मला लग्नाला जायचंय.
अच्छा.
मी तवर झोपते. मोबाईल बघायचं कमी कर, डोळे जाते डोळे, परत आमचं पैसे जायचं. तू जरा मोबाईल इस्त्री करायला जा.
भैया, ह्या सासूला तर आहे ना वैसा मोबाईल घेऊन बसलं की चावतंयच वाटतं. अजून इस्त्री नाही करून दिली तर अजून तनताना करते नाही. अजून तिकडे बांधकामावर जायचं, इस्त्री करते आणि बांधकामावर जाते, म्हणजे जी कटकटच नको.
बाई, मला लग्नाला जायचंय, थोडी झोप काढते. चला बाई, झोपतेच, लय कंटाळा आलाय. तिकडे गेलते ते पण लय आहेत बाई.
झाले बाया, सासूची साडी इस्त्री करून आता इथं ठेवते आणि बांधकामावर जाते निघून. सासूबाई, अहो काय इथं तुमची इस्त्रीची साडी ठेवली आणि मी चालले बांधकामावर.
काय? हम्म. हम्म.
हा, आणि जाताना कुलप लावा आणि ते शेजारच्या जवळ चावी ठेवून जावा.
हो.
हा.
A few moments later.
चला बाई, कार्यक्रमचा टाइम झाला असून. चला बाई, काही दिसत नाही मला. अयो, माझ्या साडीला काहीतरी झालंय वाटतं, होल पडले वाटतं. चला बाई, बाहेर उजाडात जाते. अयो अयो, माझ्या साडीला किती मोठा होल पडलाय. बांधकामावर गेले काय? थांब आता, हे माझ्या साडी ठुते का, लग्नाला जायचं कॅन्सल करते आणि तुझ्याकडंच तुला बघते कसं असतं आणि कसं नाही. थांब. हा, कशी बांधकामावर गेली माझ्या साडीला होल पाडून. ले हाय, आता तिच्या बांधकामावर गेलं की तिला चांगलं सांग.
घरी दारी नुसतं मोबाईलच बघायचा. माझी साडी का जाळली?
काय?
साडी का जाळली?
अहो काय झोपीत ना जागा बिगा झाला हो का काय? मी कवा आले इथं काम करायला आणि तुमची साडी मी कशाला जाळू येऊन?
अच्छा.
उगा येड्यावानी काय बी बोल नका, मी काय तुमची साडी जाळलेली नाही.
अगं मी तुला हिरव्या कलरची साडी दिलती इस्त्री करायला, तू का जाळली? एवढा मोठा होल पडलाय होल.
अहो मी होल बिल कशाला तुमच्या साडीला पाडू? आणि मी चांगली एकदम कडक इस्त्री करून तिथं खाटावर ठेवली की तुम्हाला सांगून आली की मी बांधकामावर पाणी मारायला चालली म्हणून.
काय बाई धय म्हणते मी होल पाडलो, किती खोट बोलते. माझी सुनबाई लय खोट आहे, करून धरून नाही नाही म्हणती.
हो सासूबाई, मी काय तुमच्या साडीला होल बिल पाडला नाही, उलटून करून दिली तीच माझी चूक झाली काय तुम्हाला इस्त्री करून दिली ती?
अगं एवढा मोठा होल पाडलेच होल.
मग एवढा विश्वास नव्हता ना तुमचं, तुम्ही करायची असते साडी इस्त्री, कशाला मला सांगितली हो इस्त्री करायला मग?
अगं माझ्या लग्नात मला आई बापाची मला साडी घेतलेली ती लई मी जपली, पण एका दिवसात तू सगळा त्याचा चुना लावला.
अहो मी तुमची साडी जाळलीच नाही का माझ्यावर बिनमोकार आरोप रचताय तुम्ही?
अगं तू घरी जाऊन बघ साडीला उघडून.
अहो मला बघायची बी गरज नाही, मला काहीच नाही. तुमच्या आईबापांनी साडी घेतली त्याला मी कशाला खुनसापणा करू?
आता मला हाय ना साडी नवीन घेऊन द्यायची.
काय संबंध तुम्हाला साडी नवीन द्यायचा? हाय ते की खंडीभर कपाट ढेसलंय साडी तीच घाला.
अगं आधीच्या साड्या ती तुझ्या अरवा नाही लागली, स्वतःच्या साड्या लय हाय त्या ढीग भरलाय.
हो का, तुमच्या आईनी साडी दिली ना ती मला काय सांगू ना, मी काय जाळलेलं नाही साडी.
इतकं मोठा होलच पाडलीच की.
बाई त्या बाईला कसं समजून सांगू, मी नाही पाडलं तरी उगा माया मागं लागली.
अगं एवढं मोठं होल पाडलीच काय खोटं नाही म्हणतीस?
तुमच्या पुढे डोकं फोडून घेऊ का मी नाही म्हणते केलं तर?
घरी जाऊन त्या साडीलाच उघडून बघ, म्हणजे कळाल, म्हणजे अक्कल येईल,
आता इथं काम धंदा सोडते आणि घरी जाऊन बघते साडीला. सांग
म्हणजे तुला अक्कल येईल. सगळी साडी उघड आणि बघ, म्हणजे तुला अक्कल येईल.
ती तुमची साडी आणि तुम्ही काय करायचं ती करा, मला सांग ना माझं डोकं दुखायला लागले बा.
दुखू दे, चांगलंच दुखू दे, त्या विहिरीत पड.
माझी काही गरज नाही विहिरीत जीव द्यायची, उगा गप असं डोकं खाऊ नका माझं. जा बरं तुम्ही घरी, कशाला आला इथं?
तूच जा घरी, मला इथे सगळं मोटार बिटार करायला येते.
हो का सासूबाई, मी काय तुमची साडी जाळलेली नाही, मोकार माझ्यावर आरोप काय घाल नका बरं, माझं डोकं दुखायला लागले बा.
बर, तू नाही ना साडी जाळली, मग इस्त्री करायला चटई कुणी हातरली?
मी.
बर, साडीला पाणी कुणी मारलं?
मी.
बर, साडीला इस्त्री कुणी केली?
मी.
बर, मला सांग, मग साडी कुणी जाळली?
मी.
आत्ता कशी म्हणली होय? इतक्या वेळ म्हणली नाही नाही मी जाळली, नाही मी जाळली फाडली.
हो सासूबाई, बडबड काय करू नका. ह्यांना सांगते मी नवीन साड्या आणून द्यायला. तुम्ही जावा घरी, मला इथं पाणी हे मारायचं, बडबड करत बसणार.
माझ्या आई बापानी साडी घेऊन दिलती, ती मी जपू जपू ठुलती, पण तू एका दिवसात सगळा त्याचा वास्तू केला.
हो सासूबाई, ले बडा बडा करू नका. मी ह्यांना सांगते उद्याच्याला तुम्हाला साडी जसली पाहिजे ना तसली घेतली असेल 200 रुपयाची, पण तुम्हाला 2000ची साडी आणून द्यायला. तू बडबड करू नका, मला पाणी मारू द्या, नाही घरी जावा.
आय, मी नाही घरी जाणार. जाळली ती जाळली आणि म्हणायला लागली की मी जाते, जा घरी.
जावा, काय कामाच्या नाव तुम्ही.
तूच जा घरी, मला मोटारी करायला सगळं येत आहे.
बडा बडा बंद करा. बसायचा इथं असन तर शांतपणे बसा, नाही तर तिकडे जाऊन बसा त्या बायांमध्ये. मला करू द्या काम.
तूच कर काम सगळं. तू काय मिस्त्री बिस्त्री आहे काय करायला काम?